सेवापुरुष कर्मयोगी जगन्नाथ आप्पासाहेब शिंदे यांचा पंच्याहत्तरावा म्हणजे अमृत महोत्सवी वाढदिवस. यावर्षी अमृत महो महोत्सव संपूर्ण देशामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम पार पडत आहेत. त्यापैकी महालक्ष्मी लॉन्समध्ये जोडप्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. त्याला पाच हजार महाराष्ट्राचे सुपुत्र आणि देश पातळीवरचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तसेच ह्या राज्याचे मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब, वैद्यकीय दादा भुसे साहेब, त्याबरोबर योगेश कदम असे मंत्री महोदय मान्यवर उपस्थित राहणार.
कल्याण पूर्वेकरांकरता ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की आदरणीय आप्पा शिंदे हे कल्याण पूर्वमध्ये राहतात. देशभरामध्ये ज्यांचे चाहते आहेत, लाखो केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे जे काही सदस्य आहेत ते ज्यांच्यावर प्रेम करतात आणि सातत्याने चोवीस वर्ष ते या संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम करतात, त्यांचा अमृत महोत्सव आम्ही कल्याण पूर्वकर म्हणजे कल्याणकरांच्या वतीने एक नागरी सत्कार म्हणून आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्यांचं कर्तृत्व देशभर आहे त्यांच्यासाठी आज देशभरामध्ये सगळीकडे कार्यक्रम होत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा होत आहेत किंवा समाज उपयोगी सेवा म्हणून लोकांसाठी काही गोष्टी केल्या जात आहेत. कालच आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त लोकांनी रक्तदान करून हे रक्त आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले. म्हणजे काल दिवसभरात जगभरा देशभरामध्ये पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त बाटल्या रक्त संकलित झाल्या. आ, पुण्यामध्ये पंचावन्न जोडप्यांचा सामुदायिक विवाह पाच हजार लोकांच्या उपस्थितीत आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये काल पार पडला. आणि येत्या एकोणतीस तारखेला ज्या दिवशी आप्पांचा वाढदिवस आहे त्या दिवशी कल्याण पूर्वमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या देशाचे नेते आणि खासदार शरद पवार साहेब राष्ट्रवादीचे अध्यक्ष, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरेजी आणि त्याचबरोबर या समितीचे सन्माननीय अध्यक्ष श्रीकांतजी खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब, स्वागताध्यक्षा आमदार सुलभाताई गायकवाड आणि या परिसरातले अनेक आमदार खासदार, त्याचबरोबर मंत्री राज्य मंत्रिमंडळातील मंत्री महोदय हसन मुश्रीफ साहेब असतील, बा बा आबिटकर साहेब असतील, प्रताप सरनाईक असतील, हे सर्वजण कल्याण पूर्वमध्ये पोटे मैदानात संध्याकाळी पाच वाजता उपस्थित राहणार आहेत. आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये न भूतो न भविष्यती असा एक वेगळा विलोभनीय कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी होणार आहे. मी आपल्या माध्यमामधून कल्याण पूर्वेतील जनतेलाच नव्हे तर या संपूर्ण जिल्ह्यातील जनतेला आमंत्रण देतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आपणांना शुभेच्छा द्याव्यात. खूप खूप धन्यवाद.
आज येणाऱ्या एकोणतीसला आप्पासाहेब शिंदे यांचा जो अमृत महोत्सवी वाढदिवस आहे तो संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहाने साजरा होणारच आहे. परंतु कालचा जो कार्यक्रम बघितला तर पंच्याहत्तर हजारच्या वर, म्हणजे मला वाटतं ऐंशी हजार एक्क्याऐंशी हजार तीनशेचं रक्तसंकलन झालं. काही व्यक्ती असतात ना, ही पक्ष, जात, धर्म आणि पंथ याच्या पलीकडची असतात. अशी माणसं शतकोत्तर एकदा जन्माला येतात. असे एक आमचे आप्पा, ज्यांचं सामाजिक असो, शैक्षणिक असो, महिला सक्षमीकरणासाठी असो किंवा औद्योगिक क्षेत्रात आणि एम सी एच्या आणि आपलं ह्यात Maharashtra chemist and druggist association तसंच भारतीय Indian chemist and drug druggist association ह्याच्यामध्ये त्यांचं काम अतिशय उल्लेखनीय आहे. गेले मला वाटतं किती पंचवीस एक वर्ष आप्पा सातत्याने अध्यक्षपदावर आहेत. संपूर्ण भारताचं त्यांच्यावर एवढं प्रेम आहे आणि आजपर्यंत महाराष्ट्राच्या वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं एक काम खरंच उल्लेखनीय आहे. तसंच आपलं जर खडवलीचं जर तुम्ही मिलिटरी स्कूल बघितलं, विविध शैक्षणिक संस्थांना त्यांचे देणं असतं. दर गुरुवारी आरोग्यासाठी लागणारा निधी, शिक्षणासाठी लागणारा निधी, दर गुरुवारी सकाळी लोक दर गुरुवारची जी काही गर्दी असतात ती वाट बघत असतात की गुरुवार कधी येतो आणि आप्पांकडे बसून आम्हाला मदत कधी मिळते. तर अशा प्रकारचं काम हे आपण सातत्याने करत आलेत आणि अशा ह्या व्यक्तिमत्वाचा पंच्याहत्तरावी आहे. आणि आमच्या कल्याणकरांचं अहोभाग्य म्हणजे अशी ही व्यक्ती आमच्या कल्याणमध्ये आहे आणि हा कार्यक्रमाच्या प्रमुख निमंत्रक म्हणून आज माझी नियुक्ती केली, याबद्दल मी खरंच यांचं आभार मानतो सगळ्यांचं. आणि आप्पांना अशीच पुन्हा शंभरी करण्याचा योग सगळ्या आमच्याकडे यावा आणि निश्चितपणे आप्पांना उदंड आयुष्य लावावं ही आई जगदंबेच्या मी प्रार्थना करतो.